नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की शेवटी ऐश्वर्याचा जो काही प्लॅन असतो ती सुमित्राचे कान भरवते आणि आजीसुद्धा ही सुमित्राचे कान भरवते की काही झालं तरी त्या नानांच्या जीवावर उठणाऱ्या जानकीला आपल्या घरात येऊन द्यायचे नाही असे ऐश्वर्याने सुमित्राला सांगितलेले असते. तेव्हा ऐश्वर्या ही सुमित्राला म्हणत असते की आई अहो, जर ती जानकी आपल्या घरात आली आणि नानांना तिच्यामुळे जर पुन्हा त्रास झाला तर मग आणखीन अवघड होईल. तेव्हा सुमित्रा म्हणते की हो हो, जानकी तर या घरामध्ये यायला नको. म्हणून सुमित्रा ही सौमित्राला स्पष्ट सांगते की जानकी या घरात यायला नको. म्हणून आता जानकी वहिनी या घरात येण्यासाठी ऐश्वर्या आणि आजीने जे कान भरलेले असतात तर सुमित्रा लगेच जानकीला या घरात आणण्यासाठी सर्व काही दार बंद करून घेते. काही झालं तरी ती जानकी या घरामध्ये नाही येऊ शकत, तिला या घरामध्ये प्रवेश नाही असे सौमित्राला तिने स्पष्टपणे सांगितलेले असते. तेव्हा मात्र सौमित्र हा आईवर खूप चिडतो. अगं तू काय विचार करते, कुणाचं ऐकते ते ऐश्वर्याचं? पण आई एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस तुझे डोळे नक्की उघडतील आणि त्यावेळेस मात्र खूप असा उशीर झालेला असेल. जेव्हा जानकी वहिनी या घरामध्ये नसेल आणि ऐश्वर्या ही तुझं जे काही आहे ते सत्य, तिचं वागण्याचं, तिने जे काही कारस्थान केले त्या सर्वांचं नाना आता हातवारे नाही, तर एक दिवस मात्र नाना त्यांच्या तोंडातून हे सत्य तुझ्यासमोर सर्वांना सांगतील. त्या दिवशी मात्र तू त्या ऐश्वर्याला कानामागे देऊन तिला घराच्या बाहेर काढशील. आई ही गोष्ट तू लक्षात ठेव. तेव्हा सुमित्रा विचारात पडते की नक्की सौमित्र असं का बोलत असेल आणि ऐश्वर्याने हे कारस्थान केले असेल का? आता काही झालं तरी मला नानांना हे सर्व विचारायला हवे. परंतु त्या अगोदर मात्र आता जे काही ऐश्वर्या म्हणते ते आता मात्र खरंच जानकीला या घरामध्ये येऊन द्यायला नको म्हणून ती ठरवते. तर सौमित्र लगेच जानकीला फोन करतो आणि जानकी वहिनी, अगं तुला तर नानांना भेटायचं, परंतु आता मात्र या ऐश्वर्या आणि आजीने आईचे कान भरून ठेवलेत आणि आई मात्र या घरामध्ये तुला येऊन द्यायला तयार नाही. तिने सर्व जे जे काही दरवाजे तुझ्यासाठी बंद करून घेतलेले आहे. तेव्हा आता जानकी म्हणत असते की सौमित्र, काही झालं तरी आता मी ऋषिकेशची जी काही लक्ष्मण रेषा आहे तर ती पार करून शेवटी नानांना भेटायला येणार होते, परंतु आता काही झालं तरी नानांना काहीतरी मला महत्त्वाचं सांगायचं असेल म्हणून आता मी तिकडे येणार म्हणजे येणार, पण सौमित्र भाऊजी तुम्हाला त्यासाठी काहीतरी प्लॅन करावा लागेल. म्हणून सौमित्राने एक प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार तो जानकीला आपलं जे काही रूप आहे तर ते बदलण्यासाठी सांगतो. म्हणजे जानकीनं अगदी आपले केस असे मोकळे सोडलेले असतात, चेहऱ्याला अगदी वेगळा लुक केलेला असतो, ड्रेस घातलेला असतो आणि तिने आपल्या डोळ्यामध्ये गॉगलसुद्धा लावलेला असतो. तर सुमित्राला मात्र जानकी काही ओळखत नाही. सौमित्र दरवाजा वाजवतो तर सुमित्रा दार उघडते आणि दार उघडल्यानंतर जानकी ही आत येते तर सौमित्राला सुमित्रा विचारते की काय रे, कोण ही आणि आपल्या घरी अशी अचानक का आली? तेव्हा सौमित्राला आता शेवटी आईशी खोटं बोलावं लागतं, कारण आता जानकी वहिनी आणि सौमित्र भाऊजींचा तो प्लॅन झालेला असतो. तेव्हा सौमित्र म्हणत असतो की आई अहो ह्या आश्रमातील एक मॅडम आहे आणि त्या आपल्या नानांना भेटण्यासाठी आलेल्या आहेत. तेव्हा तर सुमित्रा म्हणते की आत्तापर्यंत तर तुम्ही आले नव्हत्या, हिम्मत काकाच इकडे येत होते, पण आता तुम्ही असं नवीन. तेव्हा जानकी ही आवाज बदलून म्हणत असते की हो हो, गेल्या काही दिवसापासून मी आश्रमात आले आणि जे काही नाना त्यांचा व्यवहार बघत होते, आता हिम्मत काकासुद्धा थकले, मग त्यांनी माझ्याकडे सर्व काही व्यवहार असा सोपवला. जानकी असं खोटं सुमित्राला सांगते. तेव्हा सुमित्राचा विश्वास बसतो आणि ती नानांच्या रूममध्ये शेवटी जानकीला जाऊन देते. तिने काहीही जानकी आहे हे ओळखलेलं नसतं. तेव्हा मात्र आता जानकी आणि नानांची शेवटी सौमित्र भेट घडून आणतोच, ते पण ऐश्वर्याला आणि सुमित्राला आणि आजीला म्हणजे फसून तो जानकी वहिनीला येथे घेऊन येतोच. परंतु नाना मात्र आता जानकीला काय असे मोठे सत्य सांगणार आहे, त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा आता जानकी ही नानांच्या रूममध्ये येते आणि नानांना रूममध्ये पाहून तिला खूप आनंद होतो. जानकी विचारते की नाना अहो तब्येत कशी आहे? तेव्हा नाना हे खुणावून अगदी त्यांचे डोळे भरून येतात की जानकी मला माफ कर. सर्वात अगोदर ते जानकीची माफी मागतात. अगं माझ्यामुळे आज तुझी जी काही ही लंकेची पार्वती झाली, अगं तू तर ह्या रणदिव्यांची थोरली सून म्हणजे या घरची लक्ष्मी, तरीसुद्धा आज तुला दुसऱ्याच्या घरामध्ये राहावे लागते. तुझी आणि ऋषिकेशची काय अवस्था झाली त्या सर्वाला मी कारणीभूत आहे, असे नाना हातवारे करून सांगत असतात. परंतु आता मात्र जानकीला सर्व काही नानांची भाषा कळत असते. सौमित्राला सुद्धा खूप आनंद होतो की जानकीला नानांचं सर्व काही समजते. तेव्हा मात्र जानकी ही इतकी स्वाभिमानी असते की कितीही नानांनी तिचा अपमान केलेला असला तरी ती शेवटी रणदिव्यांच्या घरी यायलाच निघते, कारण काही झालं तरी आता नाना हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तिला रणदिव्यांच्या फॅमिलीची खूप काळजी असते. किती काही झालं तरी तिने अवंतिकाला सांगितलं असतं की घरामध्ये मला भांडण क्लेश वगैरे काही नको, माझ्या घरामध्ये मात्र मला प्रेमच हवं आहे. तेव्हा मात्र नानांनी इतका मोठा तिच्यावर आरोप सर्वांसमोर केल्यामुळे सुद्धा तरीसुद्धा ती नानांना भेटायचा अगदी मोठ्या मनाने निर्णय घेते. तेव्हा सौमित्राने सांगितलेलं असतं की काही झालं तरी आता ही ऐश्वर्या जानकी वहिनी तुला या घरात येऊन देणार नाही, कारण एकतर आई आजीने मात्र आईचे कान भरून ठेवलेले आहेत, त्यामुळे आता मात्र आपल्याला प्लॅन करावा लागेल. म्हणून जानकीने आता जानकी चलाक असते, ऐश्वर्या काहीतरी करून जानकीला ओळखेल म्हणून तिने आता एका त्या असा मुलीचा वेश घेतलेला असतो, अगदी असं चेहऱ्याला गॉगल वगैरे. आणि जानकी तशीच आपल्या हातामध्ये एक पिशवी घेते आणि आश्रमातील काही खास कामासाठी ती तिकडे आलेली आहे असे दाखवते. जेव्हा ती रणदिव्यांच्या घरामध्ये पाऊल टाकते, म्हणजे बाहेरच असताना ती सगळं आपलं जे काही घर आहे तर ते अगदी डोळे भरून बघते. तिच्या डोळ्यामध्ये अगदी आनंद अश्रू येतात, कारण आत्तापर्यंतच्या सर्व काही आठवणी अगदी दारात आल्यानंतर जानकीच्या अगदी डोळ्यासमोर येतात. डोळे अगदी भरून येतात. अंगणातील तुळस अशी खुललेली बघून जानकीला आनंद होतो, कारण जानकी आल्यानंतर तुळशीला सुद्धा तेज येते आणि सर्वत्र काही अगदी असा आनंदही आनंद जानकीला दिसायला सुरुवात होतो. जी बाग जानकी दररोज तिच्या हाताने पाणी घालायची ती बाग तर अगदी सुकून गेलेली असते आणि दारातील तुळस ही अगोदर सुकलेली असते, परंतु जानकीच्या येण्याने मात्र ती टवकारते, कारण दिवाळीच्या दिवशी जानकीने येऊन त्या तुळशीला पाणी घातलेलं असतं. जानकी अगदी आपल्या रणदिवे आशीर्वाद बंगल्याकडे डोळे भरून बघत असते. आतापर्यंतच्या सर्व काही या घरात आल्याच्या गृहप्रवेशाच्या तिला आठवणी होतात. या घरात जे काही मानाचे स्थान तिने घालवले त्या सर्व आठवणी अगदी डोळ्यासमोर भरभरून येतात. सौमित्र हा जानकी वहिनीला समजावतो, खुणावतो, जानकी वहिनी प्लीज तू स्वतःच्या भावना आवर, कारण आता एक बहीण म्हणून मी नात्याने तुला येथे घरी घेऊन आलो आणि केवळ नानासाठी, आणि तू सुद्धा आत्तापर्यंत मला एका भावाचं प्रेम दिलं आणि मी सुद्धा आता माझ्या बहिणीचं कर्तव्य पूर्ण करतो की काही झालं तरी आता नानांना भेटणं खूप गरजेचं आहे. नानांना असं काहीतरी खूप खास सांगायचं आहे, म्हणूनच त्यांनी अगदी जीवाची अशी आटापिटा करून जानकीला म्हणजे वहिनी तुला बोलवण्यासाठी सांगितलेले आहे. तेव्हा आता लगेच जानकी आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि दरवाज्यात येते. तेव्हा मात्र सुमित्रा ही दरवाजा उघडते आणि तिला जी जानकीवर संशय येतो. तेव्हा ती सौमित्राला विचारते की काय रे, कोण आहे या मॅडम? तेव्हा सौमित्र म्हणत असतो की त्या अनाथ आश्रम आहे ना आपले नाना चालवतात, तर तिकडून आलेले आहेत. तेव्हा सुमित्रा विचारते की काय हिम्मत काका आले नाही का? यामागे तर हिम्मत काका प्रत्येक वेळी येत होते, पण आत्ता काय झाले? तेव्हा मात्र आता जानकी ही वेगळा आवाज काढते, नाही हिम्मत काकांची तब्येत व्यवस्थित नाही आणि नानांच्या तब्येतीला बरोबर ना म्हणजे व्यवस्थित नाही, त्यांनासुद्धा अशी अवस्था त्यांची झाली, त्यामुळे आता मीच इकडे येण्याचे ठरवले आणि आश्रमाचा जो काही कारभार आहे तो आता मीच बघते आणि हिम्मत काका माझी मदत करतात. हे सर्व आता जानकी सांगते. तेव्हा सुमित्राचा विश्वास पडतो. तर जानकी विचारते की कुठे आहे नानासाहेब रणदिवे, त्यांना मला भेटण्याचे खूप गरजेचे आहे. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की त्यांना तुम्ही तर नाही भेटू शकत, कारण त्यांना बोलता येत नाही.
तर जानकी म्हणत असते की नाही, पण फक्त त्यांची सही किंवा शिक्का मला घेणे खूप गरजेचे आहे, त्यासाठी तरी मला त्यांच्यासोबत रूममध्ये जावेच लागेल. तेव्हा आता सौमित्र लगेच पुढे पुढे करून जानकीला शेवटी नानांच्या रूममध्ये घेऊन जातो आणि सुमित्रा आईला मात्र तो गप्पा करण्यामध्ये म्हणजे हॉलमध्ये गुंग करतो. सुमित्रा आईला तो तिकडेच थांबवतो. तोपर्यंत जानकी ही नानांची भेट घेते. नानांना बघून तिला खूप आनंद होतो. नानांच्या डोळ्यामध्ये लगेच जानकीला बघून आनंद अश्रू येतात. नाना खूप रडायला लागतात, हात जोडतात. जानकी मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली, परंतु माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. आणि जे काही गोलाबद्दल ते जानकीला समजवण्याचा प्रयत्न करतात, कारण नानांची भाषा जानकीला योग्य कळत असते की नानांना नक्की काहीतरी सांगायचे आहे. तेव्हा मात्र आता नाना म्हणत असतात की त्या दिवशी मी तुझ्याकडे बोट दाखवले जानकी, मला माफ कर, परंतु माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. आपल्या ओवीच्या जीवासाठी मला हे सर्व करावे लागले. आणि जेव्हाही म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी जानकीने पहिल्यांदा घरात पाऊल ठेवलेलं असतं तेव्हा मात्र आता नानांना अशी काहीतरी असं तब्येतीत सुधारणा झाल्यासारखं वाटत असतात. नानांच्या तोंडातून शब्द हे पुटपुटायला सुरुवात होते आणि नानाही शेवटी जानकी आल्यानंतर काही असे जानकी हा शब्द अगदी स्पष्ट बोलतात. जानकीला मात्र तो कानावर पडतो आणि जानकी घाईने नानांकडे आत येते, कारण या अगोदर जेव्हा घरात पाऊल ठेवले तेव्हा जानकीला हा घडलेला प्रसंग असतो. तेव्हा जानकी ही नानांच्या पायाजवळ येते, नानांचा आशीर्वाद घेते. नाना विचारतात की कशी आहे ओवी, कशी आहे, ऋषिकेश कसा आहे. जानकी म्हणत असते की नाना सर्वजण अगदी खुशाल आहेत. तेव्हा जानकीच्या डोळ्यात पाणी येतं की आज तिची जी काही अवस्था झाली तर ती त्या ऐश्वर्यामुळे, आणि त्याच वेळेस मीच त्या ऐश्वर्याला या घरात लग्न करून घेऊन यायला तयार म्हणजे आणायला नको होते, कारण तो माझा निर्णय होता आणि आज त्याची शिक्षा आपण नाना सर्वजण भोगतोय, म्हणून जानकीला खूप वाईट वाटतं. नानांच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी येतं. जानकीच्या डोक्यावरून नाना हात फिरवतात. तेव्हा जानकी नानांना विचारते की नाना अहो काय असं काम होतं की तुम्ही मला इकडे भेटायला बोलावले आणि तुम्हाला भेटण्यासाठी मला हा वेश घ्यावा लागला, कारण या घराचे दरवाजे माझ्यासाठी बंद झालेले आहेत. ज्या दिवशी नाना तुम्ही माझ्यावर आरोप केला म्हणजे माझ्याकडे बोट दाखवले, त्या दिवशी मात्र सुमित्रा आईने माझ्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद केलेत. या घरात पाऊलसुद्धा ठेवायचं नाही म्हणून त्यांनी मला आजसुद्धा येथे यायला नकार दिला होता. परंतु मला आता म्हणजे असं वेशभूषा असा सर्व काही लुक करून शेवटी इकडे यावे लागले. नाना असं काय काम होतं की तुम्ही मला अर्जंट भेटायला बोलावलं होतं? तेव्हा मात्र नाना हे लगेच तिला खानाखुणा करून सांगायला सुरुवात करतात की जानकी, अगं जानकी, मला जे काही सांगायचे आहे. म्हणून नाना जसे सौमित्रा आणि अवंतिका बोलत असतात अगदी तशा प्रकारे जानकीला त्यांची सर्व भाषा कळते. तेव्हा मात्र नानांनी आता जानकीला जे काही देवघरामध्ये गुप्तधन आहे त्याबद्दल कानमंत्र दिलेला असतो. जानकीच्या सर्व काही लक्ष देते की नाना देवघर तर माझ्याच घरी आहे, तेव्हा नानांना आनंद होतो. नाना म्हणतात ती जानकी, अगं मला हेच हवं होतं, कारण ऐश्वर्या जे काही वागली ना तर तिच्या पापाची शिक्षा तिला मिळणारच आहे, परंतु तू लवकरात लवकर त्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढ आणि या रणदिवेच्या फॅमिलीला तू अगदी एकजुटीने परत पहिल्यासारखं एकत्र आण. त्या दिवसाची मी जानकी तुझी वाट पाहतो. काहीतरी असं तू कर आणि या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढ आणि जे काही मी माझं मृत्यूपत्र आहे तर ते देवघरात ठेवलेलं आहे. या सर्व सत्याचा उलगडा नाना खानाखुणा करून जानकीला सांगतात. जानकीला नानांची सर्व भाषा कळते आणि तिला आनंद होतो, कारण तिला ह्या गोष्टीचा आनंद होतो की नानांनी आज मात्र सत्य सांगितले, कारण त्यांना ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून ती ऐश्वर्या होती. आणि नानांनी का माझ्यावर आरोप केले, का माझ्याकडे बोट दाखवले, या सर्व सत्याचा उलगडा झाल्यानंतर जानकीला खूप आनंद होतो. इतक्या दिवसाचं तिच्या जे मनावर दडपण असते तर शेवटी ते कमी होते. तिला असे होते की कधी मी ऋषिकेशला हे सर्व सांगेल की नानां जे काही वागले तर ते ऐश्वर्याच्या दबावाखाली येऊन. जानकीला असं वाटत असतं की काही झालं तरी आता ऋषिकेशच्या मनात जो काही राग आहे तर नानाविषयीचा राग कमी व्हायला हवा. तेव्हा नानांनी आता जे पार्वती आई एंटरप्राइज कंपनीचे अधिकार आहे तर ते सर्व आपल्या ऋषिकेशला दिलेले असतात. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश पुन्हा एकदा मालामाल बनतात. परंतु इकडे ऐश्वर्याला मात्र अगदी नक्की काय करू, कारण ती पूर्णपणे एक असा काहीतरी लोचा होतो आणि ती पूर्णपणे सर्व कारभार हा धुळीस काढते आणि जी सारंग कंपनी पाहत असतो तीसुद्धा अगदी धुळीस मिळते. तेव्हा ऐश्वर्या विचार करते की ह्या जानकी आणि ऋषिकेशला आपण रस्त्यावर आणण्यासाठी इतके प्रयत्न करतो, परंतु शेवटी हे दोघे इतके मालामाल का होतात? काय असं रहस्य दडलं असेल? या नानांनी काही यांना गुप्तधन वगैरे दिलं तर नसेल ना? म्हणून ती पुन्हा सुमित्रा आईचे कान भरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा सुमित्रा आईला मात्र आता ऐश्वर्याचं खरं रूप समोर यायला सुरुवात झालेली असते. तेव्हा आता सुमित्रा आई ही ऐश्वर्यावर म्हणजे ओरडते, ऐश्वर्या आता तुझंही नाटक बंद कर. आत्तापर्यंत मी खूप काही तुझं ऐकून घेतलं, तुझ्या तालावर मी नाचत आले, परंतु यापुढे मात्र नाही. कारण आता ऐश्वर्याचं जे खरं रूप आहे तर सौमित्रा आणि अवंतिकाने शेवटी या ना सुमित्रासमोर आणलेलं असतं आणि शेवटी आता तिच्या पापाची शिक्षा अगदी तिला ठणकावून मिळणार असते, म्हणजे शेवटी जेलमध्ये ती जाणार असते. आणि सारंग स्वतःच्या तोंडाने जे काही ऐश्वर्याचं सत्य त्याने ऐकलेलं आहे तर ते कबूल करणार असतो. आणि सयाजीराव ऐश्वर्याचं बोलणं आहे तर ते सारंग ऐकतो आणि स्वतः सुमित्रासमोर ऐश्वर्या कशा आहेत याची तो कबुली देतो. तेव्हा सुमित्राचे सुद्धा डोळे उघडतात आणि नानांनी सांगितलेल्या सत्याने सुद्धा, आणि जानकीची तिला अगदी वारंवार आठवण येते. काही झालं तरी आता या लक्ष्मीच्या पावलांनी वाजत गाजत जानकीला परत या रणदिव्यांच्या घरात घेऊन यायचे असे सुमित्रा ठरवते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.